कडून काय काय काम करून घेते काय माहिती.
बघा
इकडं मला इथे स- सकाळी सकाळी मला मिस्त्री काम करायला लावलंय. हे सिमेंट भिजलंय, हे सगळ्या गावात सिमेंट केलंय आणि इकडं बघा, इथं सिमेंट झालंय.
तिथं पोहे चांगले मिळतील.
सिमेंट सिमेंट आमचा मिस्त्री आलाच नाही रात्री. आम्ही फोन केला होता त्यांना, पण त्यांनी आ- ते आलेच नाही. असं काम असतं मिस्त्री. बघा, हे अर्जंट इमर्जन्सी हे बुजीने गरजेचं होतं, कारण आता हे जे वॉलपनिंग चालू आहे इथं, ते वालपुट्टीचं काम चालू आहे आमचं.
हा कुठं या ना
तर या वालपुट्टीच्या कामामुळं
इथं नाही भेटत ते पोहे,
कोण आहे उद्या? ते नाही दुसरं आहे ना.
अं, हे हे पण कवर हे बंद करायचं होतं आम्हाला.
ते चांगले नाही भेटत.
ते खरं म्हणलं तर ते चालू ठेवायचंच नव्हतं. आता इकडे पण सगळा सगळा राडा झालेला आहे. आणि हे मम्मी आहे ना, मम्मी ऐकत नाही.
आणि
तुम्ही काय करा, मला ते फो फोन द्या, मी त्या मिस्त्रीला फोन लावते. तुमचं त्यांनी होत काम.
त्यांच्याने होत नाही, आता काय करायचं? मी रात्री कॉल केला त्यांना, त्यांनी शब्द दिला तर शब्दावर पाळायला पाहिजे होतं माणसाने. नाही पाळीत माणसं तर काय करावं आता? आपण सगळ्यांच्या शब्दाचे पक्के आहेत. त्या पोरांना थांबवता थोडी येणार आहे. ते पोरं काम करते, त्यांनी त्यांचं काम निपटिलं.
तू काय केलं बघ ना, सगळं जे त्यांची दिवसभराची मेहनत पाण्यात घातलीच ना.
मग मग होऊ दे आता, जे जे व्हायचं ते होऊ दे आता. मी आता फोन करीत नाही आणि मी आता कोणाला बोलीत बी नाही.
हे असं करून ठेवतो राडा.
संपला मग, जाऊ द्या, विषय संपला. तिथं ते पप्पा कोण खाली गेले?
पोहे पाहिजे तुझ्या बहिणीला.
अवघड आहे बाकी आपल्या रूम.
सगळं एवढं चांगलं काम केलं आणि तेवढं तेवढ्यासाठी आता ते किती सिमेंट सांडलं बरं.
मग मग तेवढ्यासाठी म्हणजे ते जीवावर आलं ना त्यांचं काम करायचं. कारण अजून एक एक अं, एक पे एक इकडे भिंत उभा करायची होती आम्हाला. इथं एक भिंत पाहिजे, ती बी भिंत नाही उभा केली. ते तसेच गट्टू पडले बघा खाली. हे बघा, हे लय अवघड काम आहे, काय सांगा तुम्हाला. इथं पण सांड ठेवली. फोन केला तर म्हणते स्क्रू ड्रायव्हर नाही, टेस्टर नाही, करवत नाही, हे नाही ते नाही. आता हे करवत नाही का? इथं करवत बी आहे, सिमेंट बी होतं, सगळं होतं. फोन केला तर माणूस येत नाही बघा. मग मलाच बुजावं लागला हे गड्डं. चांगला मस्त सिमेंट भरलं त्याच्यामध्ये, कोणाकडून निघणार बी नाही. आणि हे बघा, टावेलवर फिरू राहिले इकडे तिकडे.
बस यायचं.
मग आता मी हे फिट करीतो आणि मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. आणि हे सगळं निघून जाईन घाण, टेन्शन ना घेऊ. हे मी केलेली दिवार होती आणि ही त्यांच्याकडून करून घेतली. किती प्लेन भारी आली बघा, चिकनी चपाट दिवार आहे, नाही का? बरोबर. आता हा पोराला प प आता काय, आता काय राहिलं?
थोडा वेळ वाट पाहा, ते येईन बारा वाजता.
राहिलं का आता? आता नाही कोणाची वाट पाहिजे. आता काय राहिलं?
तू ते त्या लोकांनी दिवसभर एवढी मेहनत केली, किती सांडलं ते पाय बरं.
मग
मग एवढा जाड नको.
हे असा पसारा झालाय सगळा, काय करावं आता. हे असं घाण झाली, पण हे चकाचक झालंय सगळं. हे बघ
बरं का?
काय करू शकतो बघा बरं.
घरीच मिस्त्री काम चालू आहे, आता काय करणार?
काही नाही, थोडंसं कसं काम होतं, थोडंसं कामासाठी चार वेळेस फोन लावून माणसं येत नाही. पैसे देऊन माणसं कामाला करत नाही.
इकडे अरे इकडे इकडे सांगितलं म्हणलं मी तुला.
आम्हाला तुम्ही जरा
डी एस के झाला मिस्त्री.
चला, कोणाच्या घरात कॉन्ट्रॅक्ट करायचं तर मला फोन करा.
फुल आहेत सगळे.
मग
बापरे, ओरिजिनलच झालं.
बाई बाई कशी नाचवली ड्रेस घालून.
हम्म, भारी दिसत.
आठशेला तीन म्हणलं तर कितीला पडते?
दोनशे अडीचशे
तू पलंगावर आराम करायला लागली, रिकामी काम काऊन करायली ग?
अडीचशे अडीचशे अडीचशे.
अडीचशे रुपयाला भारी पण.
हम्म. तीनशेला पकडून चाल. तीनशे रुपयात कोणता ड्रेस येतो का तरी?
नाही हो, अडीचशेला पडतो, तीनशेला कुठं?
हा ठीक आहे ना, अडीचशे पकडा, पकडून चाला.
ही दुग्गू जान उठ.
भारी वाटते नाही का?
हम्म.
मिक्सर घ्यायचं का?
हा.
मिक्सर.
मला
लेले, रिकामी काम काऊन करायली? तुला काय मिशोनी पगार द्यालाय का? बसल्या बसल्या हे ऑर्डर कर, ते ऑर्डर कर.
अरे ऑफर असतात किती भारी.
ऑफर नाही बघायची आणि काय नाही बघायचं. तुला ते काय अं, ते याला शिवांशला काय घ्यायचं ते घ्यावा फक्त. रिकामं काय डोकं लावायली? ड्रेस घ्या आणि हे घ्या आणि ते घ्या.
शिवांशला बी घेते.
ते काय घ्यायचं ते?
डायपर.
डायपड
डायपर
डायपड घ्यावा ना.
चारशे सत्तेचाळीस.
मला ही गोष्ट समजत नाही तिची. ती बसली इथं दुखण्यामुळे बसली ती का ती डिलिव्हरी मागवायसाठी? काही नाही काही काही नाही काही तिथं ती मागवायली, वरून माझ्या बायकोला शॉक लावून द्यायला लागली त्याचा. म्हणजे परत कसं माहिती का, मग टेन्शनच नको. इकडे रे तू शिवानी.
बरोबर आहे त्यांचं.
हा
अरे बसले बसले काही मागव.
त्यांनी मला त्यांनी मला सातशे रुपये
मग इकडे बघा, हा मी बसलेलो इथं, दोन मिनिटात तुम्हाला भेटतो.
तुम्ही दोघी बसल्या बसल्या काऊन रिकामी कामं करायला? मिशोची ऑर्डर करायली काय?
ए वाव.
ते आहेत तर मला ऑर्डर करून द्यायचं आणि ते असले का लई बारीक विचार करतात. म्हणजे बारीक नाही विचार, तसं नाही, तसं नाही
मी बारीक विचार करतो, मी बारीक विचार करतो.
पॉकेटवाला वहिनी
म्हणायचं मला. म्हणजे
हं.
चारशे रुपयाला, चारशे
ते कसे करते माहिती का?
ते बघ आहे का
रुपयाला ड्रेस आहे बी.
हम्म, भारी. ते कसं करतात माहिती का? हा, याचा कपडा चांगला नाहीये, ओरिजिनल पाहिजे, आपण बाहेरून घेऊ, इकडून घेऊ, तिकडून
कसलं आहे बघू दे. बघू दे का ते. शिवानी, मोबाईल बघू दे.
तुम्हाला कोण देईल चारशे रुपये
घेऊ, असंच कर.
जमतं तुम्हाला, जमतं. हे बघा जमतं.
पूर्ण ड्रेस?
हम्म.
दुकानात जा, हजार दोन हजार रुपये जाते.
तिथे ती काय करायली, तिथे ती चपल्या हे करायली आणि इकडे माझ्या खिसा खाली करायची कामं करायली.
हो, भारी.
मग काही गरजच नाही पण
खिशाचं काय नसतं.
मग काहीच गरज नाही ना.
हे नुसतं चड्डच दिसायला लागलं. हे काय?
Oh my God. अरे चलो चलो.
अरे हिला चष्मा द्या रे कोणीतरी, चष्मा द्या, चष्मा कोणीतरी, चष्मा द्या हिला, चष्मा द्या, चष्मा कोणीतरी.
मी नाही येणार आता व्हिडिओ.
अरे हे नुसतं बघ ना, हे बघ हे काय
अरे तसं काय नाही, जाऊ दे. मी भर मी बी नाही आता, मला काही करायचं नाही. मी आता काहीच मागवणार नाही.
तो फोन तिच्या हातात कशामुळे द्याला? मग तपला तपला आराम करायला बसली ना, आरामच कर ना तू.
मला ती म्हणली दाखव मला कसं आहे.
मोबाईल बघत बघत काय काय हे मागायचं आणि ते मागायचं आणि
कसला कलर आहे ह्यो?
ऑरेंज.
तिला सांगायला शिवानी इकडे. मग
हा चांगला आहे,
चला काय ती पण चांगलं म्हणे.
काही कळणार नाही तिला. चष्मा दी पहिले, मग चष्मा दी पहिले तिला चष्मा.
चांगला आहे.
चष्मा चष्मा चष्मा, त्याला डायफड मागव.
डायपर तिला फक्त डायपर मागासाठी मोबाईल मी सांगितलेलं, बाकी रिकामा ऑर्डर टाकू नको. तिने ती काही बी ऑर्डर टाकायली बसले बसले. ते शिवानीला तिने ती म्हणते, शिवानी म्हणते गाऊन मागून द्या ना म्हणजे मला. मग काहीच गरज नाही पण मग.
मागवले आम्ही
गाऊन मागवले ना त्यानं, पण बराबर नाही मागितले
तीन तीन
अरे पण मी दुकानातून घेऊन देऊ लागलो ना तुम्हाला.
त्यानं.
हम्म, दुकानात महाग भेटते.
आता सध्या ड्रेसची काही गरजच नाही, असले ड्रेस मागू बी नको.
मग
कोणाला? मला नाही मागवलं.
ती म्हणती हे ड्रेस घ्यायचा का नको घेऊया.
त्यांना घेतलाय त्यांनी
तुला घेतला का?
इकडे शिवानी
हे कसा दिसन?
चारशे रुपये. किती चारशे किती रुपयाचं ते? चारशे पाचशे रुपयाचं आहे.
कलर चांगला दिसन का?
तो काय पण तू लोकांची भरकम करायली मला तेच समजा. तुम्हाला घरात कपडे नाही का आता?
नाही.
आता तो फक्त गाऊन घालायचा टाइम आहे, त्याच्यामुळे कसं आहे तू बाकीच्या गोष्टी मागू शकत नाही.
गाऊन घालायला मी काय म्हातारी का नाही घालणार?
मग म्हातारी नाही ते घालायला लागतो गाऊन, असं नसतं माणसाला रिलॅक्स.
नाही घालणार.
मला बी पागलवाणी करून टाकलं नुसतं गाऊन गाऊन.
हा ना, गाऊन घाला गाऊन घाला. पर त्यांनी माझ्या ऐंशी वर्षाची म्हातारीच करून टाकले डायरेक्ट.
येड्यावानी बसते येड्या बाय. मग येड्या बायवानी.
मला तर बिलकुल नाही. मी गाऊन घातलं का आतापर्यंत?
एक तर मम्मीने माझे कपडे बी नाही आणले एकच.
ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या गाऊन घालता का
मी आतापर्यंत गाऊन घातला.
तू ते ड्रेस घालू नको, त्याची ऑफर चालू आहे, परत जाईन तर भेटणार नाही मला.
होय, अजून इथले छान आहे. सहाशे सहाशे तेरा
चष्मा लाव मम्मी.
मम्मी? ते तू तुला बी त्याच्यात सामील करून घेतलं त्यांनी.
रुपये.
नाही मी नाही घेत, माझ्याकडे पैसाच नाही तर कुठून घेऊ.
पण इथं दवाखाना लागणार आहे माणसाला, मागं वरती घराचं काम चालू आहे, ते घराचं काम तुटक तुटक चालू आहे, ते वेगळी गोष्टी चालू आहे तिथं. कळतं का काही गोष्टी यांना?
तिचं कसं आहे, तिकडे दुकान चालू आहे त्याच्यामुळे ती काही बी घेऊ शकते. आपलं दुकान बंद आहे, आपलं आपलं बघा.
मग नवरा बसला खाली घरी.
तिची इन्कमिंग चालू आहे, आपली इन्कमिंग बंद आहे.
हम्म.
दोनशे सहासष्ट रुपये.
काही नाही होत, मी आहे इथं बसलेली.
हम्म.
दी शिवानी ते मोबाईल, ती तिचा ड्रेस जाईन ती.
तिचा तिचा फोन फोन तिला देऊन टाक शिवानी, तुला काही भेटणार नाही, मी तुला सांगवलं आता.
ही भारी साडेआठशे.
आता तुला काही नाही भेटणार,
हा
मी घेणार.
मग काही नाही घेणार
आपण
तुला आता दोन
तू. हम्म.
मागू जाऊन द्या त्याचं कोण.
दोन ड्रेस आणले होते ना, बदल.
मागवा ते आठशे बावन्न रुपये.
हम्म. अरे पण तुला ड्रेस आत्ताच घेतला होता मी,
पण ते चांगले नाही, ते नाही काय कामाचे आपल्या.
घ्यावा लागतो.
आपल्या काही कामाचे नाही, त्याला नाही आहे जिपर.
आत्ताच होतं तरी डबल डबल टिबल टिबल. अवघडच काम आहे तो.
घ्यावा लागतो.
मग मम्मी तर
काही मागू नको रे, नाही बस झालं आता, तुला बी हायले कपडे.
अरे माझा एक पण ड्रेस नाही आणला
मागवा मागवा
त्याचं फक्त डायपरचं पाकिट घे.
तू.
डायफडच घे फक्त, काय नको.
मागवा.
अरे पण मम्मी मा-
तुम्हाला काय करायचं? मी आहे,
तुला काय करायचंय जाताना तुला
मी आहे ना.
जायचंय ना तेव्हा
अरे बाबा पण तू मला
तुला माझ्या गुगल पेचा पासवर्ड माहिती आहे काय? तो आहे
हं? नवरा जिंदाबाद आहे, मागवा.
ती बाटली आणा तिला एक तांब्याची.
ती तर अं, चेपली पण.
कस काय चेपली?
चेपली नवीन आणलेली बाटी चेपली कुठे?
कालच तो पाडिली त्यांनी.
नवीन आणलेली बाटी चेपली वाटत.
मला काही.
अरे ते बंदच आहे ना.
कालच चेपली ती बॉटल, त्यांची बॉटल.
कस काय चेपली?
हे बघ.
कुठे चेपली?
हगी.
अरे हा, बघू दे.
बाप,
कस काय?
तुम्हीच पाडली काल आणि मला विचारा कस काय.
नकली आयटम आहे ते.
मी गॅस बंद केली.
हा मम्मी, कस काय चेपली?
पाडल्यावर चेपणार नाही का?
कुठं पडली ती?
काल कोणी लाथाने फेकून दिली.
हा, मम्मी ना मम्मी नाही तर ठेवली होती.
तू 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 तूच फेकलं.
मला काय माहित, माझ्या पाय खाली ठेवली होती.
लाथाने अशी इकडे बघा, अशी बॉटल होती, अशी मारली जोरात लात.
तुमचं बंद करा, मी हा तुम्हाला सांगतो, ऑनलाईन बंद करा तुमच्या मोबाईल.
मी नाही बंद करणार.
तरी तिचा फोन नाही तिच्या.
मी तुझ्याकडून पैसे नाही घेतले.
तुला माहिती आहे का मम्मी? तुला माहिती आहे का तिच्याकडे फोन नाही आहे? तिचा फोन बंद पडलेला आहे. तिचा फोन बंद पडला तर ती काय करायला? तिला ही सांगायला लागली ऑनलाईन करा म्हणून. मग
हे काय माझ्या माझा फोन आहे तिच्याकडं.
डुग्गू जाऊन झोपला.
हम दोनों मिलके.
हम्म.
माणसाने जास्त नाही करावं, मला एवढं कळतं.
तुम्ही जिंदाबाद असले मला काही टेन्शन नाही. मी सध्या हवेत आहे.
दवाखान्यात पाहून घे तूच, मला सांगू नको.
कुछ नहीं होगा.
मग
काही नाही होणार.
हम्म, झोपलाय. आंघोळ केली आणि झोपला.
वरचं काम बाकी आहे अजून, वरचं काम चालू आहे. ते अर्धवट काम सोडून तिथलं सकाळी माहिती आहे मी काय करत बसलो होतो वरचं?
आंघोळ केली आणि झोपलाय.
काय?
हम्म.
काय करत होतो मग मी सकाळी? काय केलं वर?
भिंत बांधली.
भिंत बांधली.
मग मिस्त्री नाही म्हणून मला स्वतः मिस्त्रीचं काम करावं लागलं.
हा, नाही, आता आंघोळ केली ना, आता उठून ना एक घंट्यानी.
बाकीचं काम कोण करणार आता?
झालं ना आता. आता काय राहिले? वरती जायचं फक्त आता.
हा, नाही, जेवा जेवायचंय.
तुम्ही पसारा नेऊन टाकायचं वरती.
हम्म वर पसार नेऊन टाकायचं.
हा हा, ठेव.
मग
लयच अवघड काम यार तुमचं.
मोकळं करायचं नाही का आपल्याला?
उठल्यावर करते बाई.
ठेव, उठल्यावर लावते रे. हा हा.
मोकळं करायचं ना आपल्याला सगळं. ताईला वरती शिफ्ट करायचं. हवेत, गॅलरीच्या हवेत मस्त.
वर नाही, वर गार राहीन घर.
देऊ
थंड गारवा आहे, ती तब्येत अजून ख- खराब होईल पण.
दे इकडे बाई.
हम्म, हम्म. मला टाकते फोटो. तर इकडे बघा यांचं काय चालू आहे. मी परत सांगालो मम्मी, तुझ्या समोरची गोष्ट आहे. तू काय करायला नंतर त्यांना टाळाटाळ करते त्या गोष्टीचं.
इकडे बघ.
हो, तू टाळाटाळ करायची गोष्ट करती, काय करती?
काय म्हणतात?
घ्यावा लागतो, घ्यावा लागतात सगळ्या गोष्टी.
कानात काड्या घालू नको त्या तशा.
कुठं बसलाय हो?
होय, बागा बघ.
हम्म.
कुठं बसलाय?
इथं.
घ्यावा लागतात सगळ्या गोष्टी. वर कुठं
चांगलं निघलं
आहे का मला तर तुमचं काय चालू झालं बरं? तुम्ही लोक काय करता काय नाही तुमचं तुम्हालाच माहिती. फोन ठेव,
<laughs>
आता काढा.
दागिनं बंद कर रे ना, तुला सांगावलं मी.
आता नाही, रात्री.
मी परेशान हो राहिलो तुमच्या लोकांच्या गोष्टीपासून. मी परेशान झालो. मी काल एक गोष्ट पार्सल कॅन्सल केलं.
तू ह्या चक्कर मध्ये तू घर सोडून जाऊ शकतो सीधा.
मग मला घर सोडायची वारी येणार आहे आता यांच्यामुळे.
येस.
मला घर सोडायची वारी येणार म्हणजे पाय तू घर सोडून जाऊ शकतो आता मग.
तुझं काय काम आहे लेडीज मध्ये घरी?
कामाला.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आता वाजले दुपारचे एक. आता जेवण झालेलं आहे. जेवण करायला नव्हतं आलो मी, अजून कामालाच गेलो नाही, आता चाललोय कामाला. तर बाकी सगळे कसे असतात, बरे असताना. तर आमच्या घरामध्ये जी सिच्युएशन चालू आहे त्या सिच्युएशननुसार आता एक व्हिडिओ घेतलेला आहे मी. आणि आता तुम्हाला बाकी तर उद्याच्या व्हिडिओमध्ये माहीत पडेल काय काय नाही. तर नेमकंच व्हिडिओ संपत आलेला आहे, सुरू नाही झाला, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यात लास्टला माझा इंट्रो टाकलेला आहे.
स्टार्टिंगला नाही टाकला, कारण आता तुम्ही स्टार्टिंगला नमस्कार मित्रांनो डी एस के ऐकून बोर झाला असता, म्हणून एंडिंगला टाकलं मी हे. म्हणलं तुम्हाला शेवटी ऐकू घालतो मी की डी एस केचं म्हणणं काय आहे. आता तुम्हाला सांगतो, ह्या ननंद भाऊजया जे आहेत ना दोघीजणी, ह्यांच्याकडे लय पैसे आलेत, म्हणून ह्या काय करतात माहिती का, ऑनलाईन शॉपिंग सारखंच सुरू
हम्म.
आम्हाला बाहेर नाही जायला जमत आम्ही घरी.
आहे. मग ह्यांना बाहेर जायला जमत नाही म्हणून ह्या काय करतात, घरीच पार्सलवर पार्सल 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 चालू आहे. पण तुम्ही कधीपर्यंत करता? आणि तुमच्या आता बँक अकाउंटच सगळे ब्लॉक करून टाकतो, सगळेच सगळ्याचे पासवर्ड रॉंग करून ब्लॉक करून टाकतो. त्याशिवाय हे सरळ गपचूप बसणार नाहीत मला असं वाटत नाही की आता काहीतरी असा विषय करणार आहे मी, त्यामुळे टेन्शन नका घेऊ, काहीतरी विषय करतो.
आमच्याकडे कॅश पैसे आहे त्यांना.
आणि आता यांना म्हणजे मी त्यांना बोलायला लागलो तर त्यांना अडचण व्हायली, मी बोलतो तर त्यांना असं वाटत होतं की मी बोलू नये, तुम्हाला सांगतो मी. आणि सकाळचं मी माझं काम आवरून घेतलं आहे, भिंत वगैरे भरणं बांधून बिंधून एकदम ओके टाकाटाक, काही विषय नाही. वरती मस्तपैकी असं एकदम प्लेन चिकनं चिकनं केलेलं आहे वरती. अजून त्याला पुट्टी एक वरून मारायची आहे, कारण ते जे चढवते जिप जिप्सम प्लास्टर म्हणून असतं एक, तर ते जिप्सम प्लास्टर वाढलेलं आहे भिंतीवरती. आता जिप्सम प्लास्टरच्या नंतर परत एक वॉटरप्रूफ वॉल पुट्टीची कोटिंग येईल नाही का, म्हणजे दी एकदम मस्त होऊन जाईल. आणि आपल्या प्लास्टरचे ख प्लास्टर जे करतो आपण वाळू रेतीचं, त्याच्यापेक्षा खूप कमी असा खर्च लागतो त्याला आणि स्वस्तात होतं थोडंसं, आणि चांगलं म्हणजे चांगलं होतं. त्याला पुट्टी तर करायची गरज नाही आहे, पण तरी पण आपण एक प्रोटेक्शन म्हणून टाकणार लावणार आहे मी त्यावरती. मग बघू काय होतं पुढं, तुम्हाला माहीत पडेलच. तर नवीन असेल चॅनल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. उलटा पुलटा व्हिडिओ आहे, थोडा ॲडजस्ट करून घ्या असं म्हणणं आहे माझं, बाकी काही म्हणणार नाही मी तुम्हाला. आणि आता थंडी चालू आहे, थंडी सगळ्यांनी काळजी घ्या, कारण खूप सारी थंडी पडती रात्रीची. मस्तपैकी कानटोप्या बिनटोप्या मांडून काहीतरी जाळा घराच्या बाहेर तुमच्या. आणि काही म्हणणार नाही आता मी, भेटतो नवीन एका व्हिडिओसोबत. व्हिडिओ जरा आडम धडम होतोय, मी बी आडम धडम बोलतोय, ॲडजस्ट करून घ्या. आणि आता रोज व्हिडिओ येणार, बरोबर किती वाजता व्हिडिओ येणार माहिती आहे तुम्हाला? तीन वाजता व्हिडिओ येणार रोज, रोज तीन वाजता व्हिडिओ येणार. त्यामुळे न चुकता व्हिडिओ बघायला विसरू नका. बाकी चॅनलला सबस्क्राईब करा. Ram Ram, bye bye, take care. आमचा डुग्गू झोपलेला आहे, डुड्डू डुड्डू नाव आहे त्याचं, डुड्डू झोपलेला आहे आता. तर डुड्डू झोपला असतानाच आज व्हिडिओ काढला, कारण तो जागा असल्यावर आजकाल व्हिडिओ काढून देत नाही.
ए मैं आ गया.
आ गया, चला भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओमध्ये, काळजी घ्या.